आहे आणि व्यासपीठावर बरेच नाव आहेत, सगळ्यांचे नावं लक्षात आहे, पण कोणाचं नाव राहू नये त्यामुळे वाचून घेते. संजय लहानकरजी, गोविंदराव नागलीकरजी, शामराव पाटील टेकाळेजी, बालाजीराव गव्हाणेजी, लक्ष्मणराव इंगोलेजी, भगवानराव तिडकेजी, पवन इंगोलेजी, जटन मुळेजी, नीलकंठ मदनेजी, रामराव भालेरावजी, राजकुमार जाधवजी, अमोल डोंगरेजी, बाबूराव लंगडेजी, उमाकांत सरोदेजी, राजू शेट्टेजी, नवनाथ कपाटेजी, आनंद वैदजी, परमेश्वर बंडाळेजी, करु कुश भांगेजी, शंकर डगेजी, विठ्ठल काकडेजी, सचिन कल्याणकरजी, रागेश लोणेजी, हनुमान देशमुखजी, अवधूत कदमजी, राजू पाटीलजी आणि गावातले सर्वच ज्यांचं नाव राहिलं असेल त्यांचे सुद्धा नावं आणि गावातले सर्वच आजी माजी सरपंचताई, सरपंचाचे लोकप्रतिनिधी, उपसरपंचताई, लोकप्रतिनिधी, चेअरमॅन, पोलीस. नागलीकर मामा मला म्हणत होते मी ह्यांच्या पिढीतच आहे, मनापासून मी ह्यांच्या पिढीबरोबरच आहे. आणि आम्हाला सुद्धा मला सुद्धा आनंद होतो जेव्हा ज्येष्ठांची टीम तरुणांची टीमला मार्गदर्शन देते. आम्ही सर्व मोठे, लहानपणापासून मला माझ्या आजोबांचं मार्गदर्शन, वडिलांचं मार्गदर्शन, आई वडिलांचं मार्गदर्शन, हिचं पूर येतच जाणार, तुम्ही मतदानाचं पूर थांबू नका बस. या गावांनी नेहमी आमच्या कुटुंबाला साथ दिलेली आहे, नेहमी भरभरून आशीर्वाद दिलेला आहे आणि आमच्याकडनं पण जेवढं होऊ शकेल तेवढं निधी आपल्याला पोचवले. इकडे पंचवीस लाखाची ही इमारत, पाच लाख राहिलेले आहेत, ते कुठल्या तरी फील्डमधनं आपण बसून घेऊया, ते काळजी करू नका आपण. पण विकासाचं आपण जे म्हटलात की आपल्याला इकडे शाळेसाठी पाहिजे, दोन रस्ते, दोन कुटुंबाचे नाव घेतले ज्यांच्या घरासमोरून रस्ता आणि नाली पाहिजे, त्या सगळ्या गोष्टीचं लक्षात ठेवत पुढे सुद्धा विकास आपल्याला करायचा आहे. आपण एक मतदान दिलं पण पाच वर्षाची चिंता आमची असते की आपल्या गावाचा विकास आपण लवकरात लवकर कसं करून घ्यावं, लोकांच्या घरासमोरचे रस्ते असतील, अशी मोठी मोठी इमारतं असतील, हे विकास आम्ही कसं करावं. कारण एकच गाव नाही आमच्याकडे, आमदार म्हणून आम्हाला दोनशे पन्नास गावं असतात आणि तीन लाखपेक्षा जास्त लोकांची आम्ही पालक म्हणून इकडे निवडून आपण आपल्याला देतात. त्यामुळे हे माझं कर्तव्य मी समजते की आपल्या गावाचे जे काय मागण्या आहेत ते आपल्याला लवकरात लवकर कसं पार पाडता येईल. मागच्या वेळेला अधिवेशनात, मागच्या गावात सुद्धा बोलले मी, अधिवेशनात मुख्यमंत्री साहेबांनी चांगले मुद्दे उचललेले, शेवटचे दोन दिवस राहिलेले आणि मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं की आपण पांदन रस्त्यांवर सभागृहात एक चांगलं डिस्कशन घेऊया. पांदन रस्त्यांसंदर्भात सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी मग आपल्या सगळ्या सगळ्या आमदारांना बोलवलं आणि ते म्हणले आपल्या मतदारसंघात असे पाच काहीतरी कामं आम्हाला सांगा ज्याच्याकरून तुमच्या मतदारसंघात चांगलं होईल. तर सर्वात प्रथम मी म्हणलं की आमच्या मतदारसंघात पांदन रस्त्यांची गरज आहे.
असं सर्वे केला आणि पाचशेच्या वर असे वेगळे वेगळे पांधन रस्ते निघाले आणि पांधन रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून द्यायचे आमचे प्रयत्न आहेत. त्याच्यानंतर केळीचं जो नुकसान झालेलं मागच्या जून महिन्यात त्याचे सुद्धा पैसे आपल्याला शेतकरी ज्यांनी केळीचं पीक उगवलं असेल त्याचे पैसे आपल्याला पोचलेले आहेत. त्याच्यानंतर अतिवृष्टी झाली त्याच्यावर हे पण त्यांची त्यांच्यासमोर ही मागणी ठेवली की शेतकऱ्यांचे जे काय अडीअडचणी आहेत, शेतकऱ्यांची जी मागणी आहे त्याच्यावर सुद्धा एकदा आपण लक्ष करून हितगुज करून त्यांच्याबरोबर बोलून त्यांचे सुद्धा प्रश्न मार्गी लावू. आणि बरेच मागण्या जिल्हाभराच्या आहेत, पण मतदारसंघ म्हणून आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला, आपल्या मतदारसंघासाठी मी हे सगळे मागण्या मुख्यमंत्री साहेबांसमोर ठेवले. तर आपण काळजी करू नका, विकासाची गंगा काही थांबणार नाही, आपल्याकडनं मतदानाचं पूर कधी थांबू देऊ नका, एवढंच मी आपल्या समोर विनंती करेल. आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद असंच आमच्यासोबत, ज्येष्ठांचं सुद्धा, जी मला असं वाटतं माझ्यासोबत जेनझीच आहेत, माझ्यासोबत माझे तरुणच आहेत, हे सगळे मनापासून सगळे सोळा वर्षाचे आहेत, तर ह्यांचा सुद्धा आशीर्वाद आणि पाठबळ आमच्या बरोबर नेहमी राहू द्या. सगळे सोयरे मामा आपण म्हणलात माझं हे कुटुंबच आहे, भोकर मतदारसंघ हा माझा कुटुंबच आहे आणि नेहमी राहणार. त्यामुळे आपल्या सर्वांची साथ अशी आमच्यासोबत नेहमी राहू देऊ. शिवरायांच्या चरणी सुद्धा मी प्रार्थना करते आणि इकडेच माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय सुसज्ज अशी इमारत या ठिकाणी ग्रामपंचायतची झालेली आहे आणि आपल्यालाही कधी वाटलंही नसेल वाडी तांड्यावर एवढं बारकाईनं लक्ष दिदीचं आहे आणि बैठक घ्यायची एका एका गावाची तीन दिवस, तर तुम्हाला एका एका गावाचे लोक सुद्धा त्याच्यामध्ये बसू शकतात. म्हणून आपण छोट्या छोट्या रूमा करण्यापेक्षा सरपंच आणि ग्रामसेवकाला कमांड चालते, काही अडचण नाही, चांगला दोस्ताना राहते तुमचा. त्यामुळे सरपंच ग्रामसेवक एकत्र बसले तरी काही अडचण नाही. म्हणून त्या ठिकाणी एका रूममध्ये मोठ्या गावामध्ये वेगळी आणि छोट्या गावामध्ये वेगळ्या पद्धतीचं डिझाईन त्या ठिकाणी नकाशा आपल्याला घेता येते. या ठिकाणी अतिशय चांगला कार्यक्रम घेतला आपण. मला खूप आग्रह होता सगळ्यांचाच की या म्हणून मी दिदी जाईल तिथं मला येणं भाग आहे. तसं काय तुम्ही सांगावं असं काही नाही, गावांनी फोन केले, सगळेच फोन करत राहतात. एखाद्या अवधानानं कधी कोणाचं नाही आला तरी यावं लागतं, माहिती मिळाली ना काय अडचण नाही, त्याच्यामध्ये काय वेगळं काय आहे असं काय. म्हणून या ठिकाणी आपल्याला आपण भाग्यवान आहात की आपल्याला न मागता सुद्धा या ठिकाणी आमदारच्या माध्यमातून, आपले नेते अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून जे निधी मिळते, आपल्याला वेळोवेळी सहकार्य होते, त्यांच्या माध्यमातून अडीअडचणीला आपल्याला एक खंबीर त्यांची मदत आहे. आपल्याला वाटलं की बा एखाद्या वेळेस एखाद्या ढगफुटी झाली, काही भानगड झाली, तर आपल्याला कोणाचं नाव येते लक्षात? अशोकराव साहेबांचं. आणि छोटं काही झाल्याच्या नंतर कोणाचं येते? दिदीचं. मग या दोन्हीशिवाय आपण मतदानाच्या वेळा कुठं जावं काय? भगवान कुठे गेला?
पण मला आपल्याला विनंती करायची की ज्या ज्या वेळेला आम्हाला अडचण आली त्या त्यावेळेला शामराव पाटलाची सासूरवाडी म्हणून त्या वाडीत जा, इकडं या वाडीत नागिलीकरला पाठवा, अशी परिस्थिती आपण निर्माण होऊ देऊ नका. म्हणून लहानकर साहेब खूप नावं घेत होते, पण आता नाव घेऊन काय ऐन टाईमला सोयरेच सापडना गेलीत की आपले, मग आपल्याला घराघर फिरावं लागलं. तसं असं काही फार मोठं नाही म्हणून तुम्हाला हक्कानं बोलतो मी, कारण असं काही नाराज होऊ नका. काही गेले म्हणजे काय तुम्ही काय परमनंट गेले नाही, डेली वेजेस सारखं तात्पुरतं गेले ते पुन्हा आले तुम्ही मागून, पण मागे आम्हाला खूप लागावं लागलं ना, वेळ गेला. अहो सांगायचं म्हणजे तुमचाच वेळ दुसरीकडे वाचला तर तेवढा वेळ आपण दुसऱ्या गावात दिला असता, तिथं हात जोडे असते, दुसरीकडे विनंती केली असती, अजून तिथीचं दहाच हजार मतदान वाढलं असतं आमच्या सगळ्या मंडळीचं, पण तुम्ही आम्हाला इथंच गुंतवून ठेवलं, त्याच्यामुळं आम्हाला हलताच आला नाही. म्हणून मला सगळ्यांनाच विनंती करायची, भालेराव साहेब तुम्हालाही माहिती आहे सगळा विषय वेगळा काही नाही, आपण एक घरगुती बैठकीसारखा बसलोच म्हणून बोलतोय आपल्याला, की खरंच तुम्हाला सांगालो भविष्यात सुद्धा या जिल्ह्याला अशोकराव चव्हाण साहेब एवढं नेतृत्व पाच पिढ्याही मिळणार पुढे कधीच मिळणार नाही, एवढं मोठं नेतृत्व आहे. पण त्या नेतृत्वाला आपण मोकळं जाऊ दे ना गेलो बाहेर, इथंच जकडून ठेवालो, किती चुकीची पद्धत आहे. अहो त्यांची बुद्धिमत्ता कुठं, त्यांचा विषय किती मोठे त्यांच्याकडचे, मग आता त्यांच्या विषयाला आपण काही
निधीचा पूर या ठिकाणी या तिन्ही पुरांमध्ये आलेला आहे. आणि याही वेळेस येणाऱ्या काळामध्ये श्रीजयाताई ज्यांचं की आता आपण बघतो सगळीकडं नेक्स्ट जनरेशन, नवीन पिढीचं, तरुण पिढीचं जे प्रतिनिधित्व आता आपल्यामध्ये करत आहेत, त्यांना आता मी झालं, नागेलीकर मामा झालं, शामराव पाटील झालं, आम्ही आता जास्त सांगणं हे काय याचा विषय नाही, कारण नवीन टीम आहे, नवीन सगळे सोबत बसलेले लोक आहेत, हे सगळेजण आता नवीन हां झेड जनरेशनने जे काही आपण बघितलो किती म्हणजे पॉवर आहे त्यांच्यामध्ये, त्या सगळ्यांना घेऊन चालणारं नेतृत्व साहेबांना आपल्याला दिलंय. आम्ही सोबत आहेत, नाही असा विषय नाही, आपण सगळेजण सोबत राहून या ठिकाणी काम करू. त्यांनी जिथं कुठं आम्हाला विचारलं तिथं आम्ही सगळेजण तयार आहेत, नाही विचारलं तरी सांगायला तयार आहेत, काही त्या ठिकाणचा अडचण नाही. परंतु आता जर नवीन याच्याप्रमाणे आपल्याला चालायचं आहे तर निश्चित अजून विकासाचा त्या कर्तव्याचं काम सुटल्यानंतर एकही मिनिट ते वाया घालतात असं मला वाटत नाही. एका अर्धापूरला एका ठिकाणी जाऊन त्यांनी एक आमच्या हॉस्टेलवरच्या ज्या काही आमच्या विद्यार्थ्यांच्या समस्या होत्या त्या जाणून घेतल्या, नुसतं जाणून घेतल्या नाही तर संबंधितांना सूचना करून त्या सगळ्या सम ज्या काही समस्या होत्या त्या मार्गी लागलेला आहे आणि त्यांच्या रूपानं त्यांच्या हातानं आज या ठिकाणी ग्रामपंचायतीचं उद्घाटन झालंय. त्याच्यामुळे या ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांची सुद्धा जिम्मेदारी वाढली की आता आपल्याला बसायला चांगलं ऑफिस झालंय. संतोषराव त्या ऑफिसमध्ये बसून चांगले कामं, कारण तुमची ग्रामपंचायत ही गट ग्रामपंचायत आहे, आपल्या भागातले जे काही दोन वार्ड आहेत, एक अमरापूरला आणि एक अमरापूरला बोरगळवाडीला, त्याच्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला जास्त लक्ष द्यावं लागेल. आणि या तिन्ही गावखेड्यांचा जो काही विकास आहे, गावगाड्याचं जे काही आपले काम आहे, आपण सगळेजण अतिशय ताकदीनं करसाल आणि आपल्या परिसराला, आपल्या नेतृत्वाला ज्या गोष्टी आवडतात, ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्ही मागेही करत आलात, याच्यानंतरही करसाल अशी या ठिकाणी आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो.
विकासाच्या कामाला आपल्याला जे आपण आज उद्घाटन केले त्याला शुभेच्छा देतो आणि याच्यानंतर आपल्याला ताईंचं भाषण ऐकायचं, त्याच्यामुळं मी नेहमीप्रमाणे माझं जे लांबच चाललेलं आहे, आपण सगळेजण म्हणलात म्हणून या ठिकाणी मी बोलायला उभं राहिलो, अजूनही बोलायचं पण आता वाटीघाटी बोलून बाकीचं सगळं क्षेम. नमस्कार, धन्यवाद. आमदार श्रीजयाताई अशोकरावजी चव्हाण या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले आपल्या भागाचे ज्येष्ठ असलेले मध्यवर्ती बँकेचे संचालक नागिलीकर साहेब, दुसरे आपले ज्येष्ठ नेते माजी सभापती शामरावजी पाटील टेकाळे, मोर्चाचे अध्यक्ष पवन पाटील इंगोले, राजकुमार जाधव, भगवानरावजी तिडके, आमच्यासोबत असलेले निळकंठरावजी मदने, बाबूरावजी लंगडे, उमेश सरोदे, अमोल डोंगरे, नवनाथ कपाटे, अवधूतरावजी कदम, सचिनराव कल्याणकर, राजेश्वरराव शेटे, या गावचे आमचे लक्ष्मणरावजी इंगोले अतिशय सुरेख सूत्रसंचालन करून या भागामध्ये आपलं वाणीने ओळखले जाणारे आमचे पत्रकार मित्र, लेखणी आणि वाणी, बोलणं आणि लिहिणं, रामरावजी भालेराव, बंडोपंत पाचपिंपळे, राजू पाटील पवार, राजू पाटील गायकवाड, सखारामजी पवार, उपस्थित सर्व आमच्या गावातली पवार मंडळी सगळे, बाकी ढगे गायकवाड सगळी मंडळी, पिंपळपल्ले, उपस्थित सर्व बेळगे, शहापूरचे सगळे, शहापूरवाडीचे, ज्यांना मी रोज नमस्कार करून जातो येतो, कारण इथं मला सगळे लोक एवढं जाताना.
गावानंच विजय मिळवून दिला. शहापूर गावाची पेटी ओपन होईपर्यंत मी दोनशे ते अडीचशे मतानं मागे होतो, परंतु जेव्हा शहापूर गावची पेटी ओपन झाली त्या गावात माझी आपल्या निवडणूक निवडणुकीमध्ये सुद्धा अतिशय प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा चांगल्या प्रकारे या गावातलेला आहे. त्यामुळं आगामी काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जे आपला जे कोणी उमेदवार असेल त्या उमेदवाराला भरघोस आता असं मतदान मिळणार आहे आणि याच गावाच्या मताधिक्यानं आपला उमेदवार विजयी होईल, परतही विजयी होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्व ग्रामस्थ आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यापेक्षा संपूर्ण तालुक्यावर आहे. या छोट्याशा गावामध्ये एवढी मोठी इमारत देऊन तुम्ही आम्हाला उपक्रम केलं, आमच्या आमच्यावर जे एवढी मोठी जबाबदारी टाकली आणि विकासाचा निधी सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, रस्त्यासाठी निधी दिलेला आहे. मागे समोरचे रस्ते आणि आता एकच विनंती आहे दीदी, शाळेसाठी इमारत कमी आहे, शाळेला एक दोन खोल्या वाढल्या पाहिजे, कारण आपलं शाळेकडे विशेष लक्ष आहे. आपण शैक्षणिकदृष्ट्या इथली मुलं चांगले, इथल्या मुलांना, खेड्यातल्या मुलांना चांगलं दर्जेदार दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी आपली मोठी तळमळ आहे. म्हणून शाळेसाठी सुद्धा आपण इमारत देऊन अशाच पद्धतीनं ते श्री साहेबराव पवार यांच्या घरापर्यंत शिशी रस्ता व दुतर्फा बंदिस्त नाली करणे यासाठी अंदाजित वीस लक्ष रुपयाची वीस लक्ष रुपये खर्च अपेक्षित आहे. तसेच कोंडीबा रामा पिंपळपल्ले यांचे घर ते पाण्याची टाकीपर्यंत या टोलेजंग अशा अर्धापूर शहापूर ग्राम.